अशीच यावी वेळ एकदा स्वप्नी देखील नसताना असे.
नमस्ते प्रेक्षकांनो, Rashi चॅनलमधनं मी शिल्पा देशमुख परत आपल्या भेटीस आली आहे घेऊन एक नवीन कविता पितृपक्ष. सध्या पितृपक्ष सुरू आहे आणि त्याच्यावरच आधारित हर्षा सगणे यांनी ही कविता आप प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याचा Rashi माध्यमातनं प्रयत्न केला आहे. Rashi माध्यमाची ख्याती ही दूरदूरपर्यंत पसरते आणि नवनवीन कवी आणि कवयित्री आपल्या कविता या माध्यमातनं सादर करण्यात उत्सुक आहेत. त्यातच हर्षा सगणे या अमरावतीहून आहेत आणि त्यांनी आपल्या Rashi चॅनलसाठी एक सुंदर कविता पाठवली आहे जी निश्चितच आपल्या डोळ्यात अंजन घालेल. आणि ऐका तर मग हर्षा सगणे अमरावती यांची ही कविता पितृपक्ष. वडिलांचं रूप घेऊन वडिलांचं रूप घेऊन कावळा घरी आला, ताटातील मेनू पाहून बोलावं वाटलं त्याला. बरं नव्हतं तेव्हा कधीच आणली नाहीस गोळी, बरं नव्हतं तेव्हा कधीच आणली नाहीस गोळी, आज कशाला वाढतोस रे ताटात पुरणाची पोळी. विनाकारण भांडत होता, विनाकारण भांडत होता, दिसले खरे रूप, कशाला वाढतो मला आता गावरान तूप. चटणीवर तेलासाठी, चटणीवर तेलासाठी होत नव्हता राजी, कशाला वाढतोस पात्रावर वडे आणि भजी. प्रेम नाही जिव्हाळा नव्हता नाही दिलीस साथ, प्रेम नाही जिव्हाळा नव्हता नाही दिलीस साथ, आज कशाला वाढतो रे पात्रावर वरण भात. जबरदस्ती अंगठा घेऊन, जबरदस्ती अंगठा घेऊन केली घराची वाटणी, जबरदस्ती अंगठा घेऊन केलीस घराची वाटणी, कशाला वाढतो पात्रावर आज लोणचं आणि चटणी. हिरवे हिस्सा वाटणीसाठी केली बहिणी संगे दुरी, हिस्सा वाटणीसाठी केली बहिणी संगे दुरी, आता काय उपयोग वाढून पात्रावर पुरी. आयुष्यभर ठेवली रे, आयुष्यभर ठेवली रे माझ्याबद्दल आढी, आता कोण पिणार ती द्रोणामधली कढी. वेगळा राहिलो तेव्हा माझी दिलास मला धीर, वेगळा राहिलो तेव्हा नाही दिलास मला धीर, आज कशाला वाढतो रे पात्रावरती खीर. सणासुदीला आणलं नाही मला नवं कापड, सणासुदीला आणलं नाही मला नवं कापड, आता कशाला वाढतोय कुरडई आणि पापड. आजारी असताना तू, आजारी असताना तू धुतली ना सतरंजी, आता कशाला काढतो रे पात्रावर करंजी. जिवंत असताना पोरा, जिवंत असताना पोरा दिले असतेस लक्ष, तृप्त झाले असते पूर्वज नसता पितृपक्ष. हे एकदम टोचणारं वाक्य आहे. जिवंत असताना पोरा दिले नाहीस लक्ष, तृप्त झाले असते पूर्वज नसता पितृपक्ष. पित्रांचं मिळून तयार होतो पितृपक्ष. पित्रांना मिळून तयार होतो पितृपक्ष. बऱ्याच घरात आज मात्र झालाय विरोधी पक्ष. सांगतोस तू सदा सांगतोस तू राहा सदैव ज्येष्ठांप्रती प्रतिदक्ष. सांगतोस तू राहा सदैव ज्येष्ठांप्रती दक्ष. करावं तसं भरावं लागेल इतिहास देईल साक्ष. करावं तसं भरावं लागेल इतिहास देईल साक्ष. सौ हर्षा सांगणे, अमरावती, पितृपक्ष. नमस्ते, Rashi.